आपले मत, आपले मत. तर आज या ठिकाणी आपण जामखेड शहरातून सर्व नागरिकांना मतदान करण्यासाठी आणि मतदानापासून कुणी वंचित राहू नये किंवा मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण केला पाहिजे, यासाठी जनजागृती म्हणून पूर्ण शहरातून एक प्रभात फेरी काढली. त्याचबरोबर एक प्रतिज्ञा आपण सर्व नागरिकांची घ्यायला लावत आहोत की ज्याद्वारे आपण मी स्वतः माझं मत निर्भयपणे करणार आहे अशा स्वरूपाची प्रतिज्ञा आपण घेणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आपण आता ती प्रतिज्ञा घेऊया.
हा, सर्वांनी पाठीमागं म्हणायचे आहे एकच मिनिटाची प्रतिज्ञा केली तयार आहोत. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील
आपल्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य
निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचाराच्या
राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचाराच्या प्रभाव प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
धन्यवाद.
मतदानासाठी वेळ काढा. मतदानासाठी वेळ काढा.
भारत माता की जय. वंदे मातरम. लोकशाहीचा.